माझ्या विरोधात खंडणीचा गुन्हा का दाखल केला? तू माझ्या नादी लागू नको, मी तुला जिवंत सोडणार नाही, असं म्हणत एका महिलेने बांधकाम व्यावसायिकाला शिवीगाळ करून मारहाण करत त्याच्या बोटातील अकरा लाख रुपये किमतीच्या हिरेजडीत सोन्याच्या दोन अंगठ्या ओरबडून घेतल्या. ही सर्व घटना वसंतराव नाईक महाविद्यालय बंजारा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीसाठी आयोजित चिंतन बैठकीदरम्यान घडली आहे.
छत्रपती संभाजीनगर येथे रविवारी घडलेल्या धक्कादायक प्रकारात एका महिलेने बांधकाम व्यावसायिकाला मारहाण करून तब्बल अकरा लाख रुपये किमतीच्या हिरेजडीत सोन्याच्या दोन अंगठ्या हिसकावून नेल्याचा तर या प्रकरणी रविकांत अंबादास राठोड यांनी पोलिसांना दिलेल्या माहितीनुसार ते रविवारी दुपारी वसंतराव नाईक महाविद्यालयात बंजारा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीसाठी आयोजित चिंतन बैठकीसाठी गेले होते. तेथे त्यांची मित्रमंडळी भेटल्याने ते बोलत असताना त्या ठिकाणी अमृता चव्हाण हिने अंबादास यांच्याशी वाद घालत मारहाण केली. तू माझ्यावर खंडणीचा गुन्हा का दाखल केला, मी तुला जिवंत सोडणार नाही, माझ्या नादी लागू नको, असं म्हणत अमृताने राठोड यांना शिवीगाळ करून चापटबुक्क्यांनी मारहाण केली. त्यानंतर त्यांच्या बोटातील दोन मौल्यवान अंगठ्या काढून घेतल्या. या दरम्यान तिने उपस्थित लोकांनाही धमक्या दिल्यामुळे कोणी मध्यस्थी करण्यास धजावले नाही. मारहाणीनंतर अमृता चव्हाण थेट सभागृहात जाऊन माईकवरून म्हणाल्या की मी आता रविकांत राठोडला मारून आले, तुम्हाला आरक्षण कशाला हवे, असे वक्तव्य केल्याचा आरोप फिर्यादीत नमूद केला आहे. तर या घटनेची माहिती मिळताच राठोड यांच्या पत्नीने घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी संशयित महिलेला जाब विचारला असता अमृताने त्यांनाही शिवीगाळ करून मारहाण केली आहे, अशी नोंद तक्रारीत आहे. या प्रकरणी सिडको पोलीस ठाण्यात अमृता चव्हाण विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून उपनिरीक्षक ज्ञानेश्वर राडकर अधिक तपास करत आहे.